या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
आपके मासूम जो शहीद हो रहे हैं उनसे अल्लाह की मुलाकात होगी, दुनिया में उन पर क्या बीती इस पर भी बात होगी। खुदारा अपने मासूमों को तलकीन कीजिएगा कि वो अल्लाह से हमारी शिकायत ना करे, बल्कि अल्लाह से ये दरख्वास्त करे कि वो हमारे जैसे कमजोर ईमान वालों को ताकत अता करे,
ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारताने केलेल्या हल्ल्यानंतर पाकिस्तानमध्ये भीतीचे वातावरण आहे. अनेक दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केल्यानंतर पाकिस्तान आता आपला चेहरा लपवण्यासाठी जागा शोधतोय. या काळात पाकिस्तानी माध्यमांमध्येही गोंधळ निर्माण झाला आहे. एका पाकिस्तानी वृत्तवाहिनीवर भारताच्या हल्ल्याची बातमी वाचताना एका पाकिस्तानी वृत्तवाहिनीला रडू आले
क्योंकि हम भूले हुए हैं, हम भूले हुए हैं कि मनफत एक है।
आहे. हा व्हिडिओ व्हायरल होत आहे. भारताच्या ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तानमध्ये अराजकता आहे. नियंत्रण रेषेवर पाकिस्तानकडून सतत युद्धबंदीचे उल्लंघन होत असल्याच्या बातम्या येत आहेत. पूंछ, राजौरी सेक्टरमध्ये जोरदार गोळीबार सुरू आहे. पाकिस्तानच्या या कृतीला भारतीय लष्कराकडून चोख प्रत्युत्तर दिले जात आहे. भारतीय लष्कराच्या हवाई हल्ल्यानंतर पाकिस्तानने लाहोर, इस्लामाबाद आणि सियालकोट विमानतळ पुढील अठ्ठेचाळीस तासांसाठी बंद केले आहेत. मीडिया रिपोर्टनुसार पाकिस्तानने आपले हवाई क्षेत्र देखील बंद केले आहे आणि सर्व उड्डाणे रद्द केली आहेत. सध्या हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे.